नमस्कार मंडळी, श्रुतिकारमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण प्रवास करणार आहोत प्राचीन वाराणसीत, जिथे जन्म झाला एका बुद्धिमान राजाचा आणि घडली एक विलक्षण घटना. ही कथा केवळ एका मृगाची नाही, तर आपल्या इच्छांवर नियंत्रण ठेवण्याच्या शक्तीची गोष्ट आहे. चला तर मग सज्ज व्हा एका अद्भुत अध्यायासाठी, जिथे मौन, मध आणि माणुसकी यांचं एक अनोखं नातं उलगडत जातं. आणि हो, अशीच गोष्टींमधून शिकवण घेणारी प्रवासाची साथ हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा. आपली साथ आमच्यासाठी अनमोल आहे. आजच्या कथेचे नाव आहे जिभेचे बंधन. आमचा बोधिसत्व एकदा वाराणसीच्या राजाच्या पटराणीच्या पोटी जन्माला आला आणि बापाच्या मरणानंतर वाराणसीचा राजा झाला. त्याचा संजय नावाचा एक हुशार माळी होता. एके दिवशी राजा त्याला म्हणाला, संजय, तुझ्या उद्यानामध्ये एखादी आश्चर्यकारक गोष्ट दाखवू शकशील काय? जर मला लागेल तेवढा मध देण्याचा हुकूम होईल तर मी महाराजांना थोड्याच दिवसात एक अपूर्व आश्चर्य दाखवीन. राजाने आपल्या कोठारातून संजयला लागेल तेवढा मध देण्याची आज्ञा केली. त्या उद्यानामध्ये रोज एक वातमृग येत असे, पण वातमृगच तो. संजयाचे वारे पडल्याबरोबर बाणासारखा पळत सुटे. संजयाने राजाच्या कोठारातून मध आणून तो उद्यानातील गवताला सारविला. हळूहळू वातमृगाला त्या गवताची इतकी गोडी लागली की तो संजयाच्या जवळ जाऊन देखील ते गवत खाऊ लागला. काही दिवस लोटल्यावर संजय राजाला म्हणाला, महाराज, आज तुम्हाला मी उद्यानातील आश्चर्य दाखविणार आहे. दुपारी ते पाहण्यासाठी आपण राजवाड्यातच राहावे. नंतर संजय उद्यानात गेला आणि तो वातमृग तेथे आल्यावर त्याने त्यासमोर मध फासलेले गवत टाकले. ते खाल्ल्यावर राजवाड्याच्या बाजूला काही अंतरावर आणखी गवत टाकिले. याप्रमाणे हळूहळू त्या मृगाला संजयाने राजवाड्यात आणून बाहेरचा दरवाजा बंद केला व तो राजाला म्हणाला, महाराज, वातमृग मनुष्याच्या छायेला देखील उभा राहत नाही हे आपण जाणतच आहात. असे असता त्याला मी येथेपर्यंत आणून सोडले हे अपूर्व आश्चर्य नव्हे काय? राजा म्हणाला, वातमृग मनुष्याच्या वाऱ्याला उभा राहत नाही ही गोष्ट खरी आहे, परंतु रसतृष्णा मोठी बळकट आहे. आपल्या जिभेला जर हा वातमृग वश झाला नसता तर तो तुझ्या ताब्यात कधीही आला नसता, पण जिभेच्या मार्गे लागल्यामुळे तू नेशील तिकडे त्याला जाणे भाग पडले. जिभेचे बंधन बळकट खरे. धन्यवाद.
आजची कथा तुम्हाला कशी वाटली? तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच अर्थपूर्ण आणि प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून नवीन कथा तुम्हाला लगेच कळतील. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत या सुंदर कथांचा आनंद घ्या. पुढील भागात भेटूया नवीन कथेसह. तोपर्यंत ऐकत रहा श्रुतिकार.